बुलेटिनच्या सुरुवातीलाच पोलीस भरतीसाठी अर्ज केलेल्या मराठा तरुणांसाठी मोठी बातमी आहे. पोलीस भरती प्रक्रियेसाठी आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांच्या निवडीला तात्पुरती स्थगिती देण्यात आल्याचं समजतंय. इतर प्रवर्गातील उमेदवारांच्या नियुक्तीचा मार्ग सध्या मोकळा झालाय. इतर उमेदवारांची निवड प्रक्रिया सुरू ठेवण्याचे आदेश अप्पर पोलीस महासंचालकांनी दिलेले आहेत. या संदर्भात अप्पर पोलीस महासंचालकांचे संबंधित विभागांना पत्र लिहिलेलं आहे. तसेच मराठा आरक्षणाचा गोंधळ कायम असल्यानं असा निर्णय घेत असल्याचं पत्रात नमूद देखील करण्यात आलेलं आहे. अप्पर पोलीस महासंचालकांच्या या निर्णयामुळे शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील पोलीस भरतीसाठी आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या मराठी उमेदवारांच्या निवडीला तात्पुरता ब्रेक लागल्याचं समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ. अभिषेक, पोलीस भरती प्रक्रियेसाठी आर्थिक दुर्बल घटकातून जे उमेदवार आहेत, ज्यांनी अर्ज केलेला आहे, त्यांच्या निवडीला सध्या तात्पुरती स्थगिती देण्यात आल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती या संदर्भात?
किरण, याबद्दल जर का पाहायचं तर ई डब्ल्यू एसमधनं अनेक जणांनी अर्ज जे आहेत ते भरल्याचं आपण पाहायला मिळालेलं होतं. मुंबई महाराष्ट्र पोलीस दलामध्ये एकूणच भरती प्रक्रिया सुरू आहे. पोलीस शिपाई संदर्भात ही संपूर्ण भरती प्रक्रिया मागील दोन महिन्यांपासून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि यातच एकूणच मराठा आरक्षणाचा पेच जो आहे तो देखील आल्याचं दिसतं आहे. यामध्ये ई डब्ल्यू एसमधनं एकूण प्रक्रिया जी करण्यात येत आहे त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील काही उमेदवार जे आहेत त्यांची निवड झालेली होती. सहापैकी चार उमेदवार जे आहेत त्यांना आत्ता सध्याला पाहायचं तर तात्पुरतं स्थगिती देण्यात आलेली आहे. देकारपत्र जे आहे ते देण्यात आलेलं नाही. मात्र एकूण यामध्ये पाहायचं तर कुठंतरी विद्यार्थ्यांचं नुकसान देखील नाही आहे, कुठंतरी दिलासा म्हणावा लागणार आहे, कारण की एकूणच जी निवड आहे ती निवड निश्चिती देण्यात आलेली आहे. मात्र तात्पुरतं यामध्ये आपल्याला स्थगिती पाहायला मिळत आहे. जोपर्यंत शासनाकडनं हा संपूर्ण पेच आणि गोंधळ जो आहे तो सोडवला जात नाही तोपर्यंत संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती आपल्याला पुढे जाताना पाहायला मिळणार नाही आणि त्यामुळे निवड जी आहे ती झाली आहे. मात्र आतापर्यंत जी पोस्टिंग म्हणावं किंवा मग ज्या एकूण गोष्टी अंतिम टप्प्यातल्या असतात त्याला कुठेतरी अडचण जी आहे त्या या विद्यार्थ्यांना सामोरं जावं जावं लागताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये पाहायचं तर मागील दोन महिन्यांपासून ह्या संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. इतर ठिकाणी सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या पूर्ण झाल्यात, मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये अंतिम टप्प्यात ही संपूर्ण प्रक्रिया असतानाच हा पेच जो आहे तो निर्माण झाला आणि त्यानंतर हे पत्र जे आहे ते अप्पर पोलीस महासंचालकांकडून काढण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे एकूणच आता शासन या संदर्भात काय निर्णय घेत आहे, एकूण नाशिक बद्दल काही विशेष निर्णय घेतला जातोय का हे बघणं महत्त्वाचं असेल.
अगदीच धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.